हा, सूचना आणि समाचार मित्रो, जे उभे राहिलेली मंडळी बसून घ्या, आपली स्टेज उंच आहे ना, बसून घ्या खाली. त्या मागच्या लोकांना सुद्धा त्रास होतो, बसून घ्या भाऊ. हात जोडून आग्रहाची नम्र विनंती, बसून घ्या खाली. त्या साईडला नका खेटू. हा, बसून घ्या भाऊ खाली. नाही, नम्र विनंती समजत असेल बसा.
बाई, आवाज दे.
हो.
आवाज दे.
आवाज देऊ का?
हा.
पण मी कसा आवाज देते, हा?
हा, तुझ्याकडे लक्ष आहे सगळ्यांचं. काय करती बाई? हा, इकडे ये, इकडे. काय करती?
आवाज शकते ना.
जास्त शेकायचं काम नको करू.
का बरं?
शेकल्याने मूत खडा होतोय, मूत खडा होतो ना हो? मग तुला झालाय म्हणून तू हा म्हणून आला. दे आवाज.
आवाज देऊ का?
हा.
आगे मावशी.
काय खाल्लं होतं का चालले आवाज द्यायला? अगे मावशे, शर्माबाई आवाज दे. ये. आवाज दे. बाहुली. आवाज दे.
देऊ?
हा.
आता देऊ.
आता दे. माय व.
मी देते का मावशी बाईला आवाज?
दे आवाज.
अगं काय यांच्यासारखी आवाज देऊन माझ्यासारखी तोंडात मारून घ्या.
मारूनच घेतो आता.
तोंड कुठे आहे माझं?
वरती.
तू कुठं चालली?
अगं माझं उठत नाही.
काय ग?
हा.
असं बोल ना.
असंच म्हणते मी.
बघ, असा आवाज येते, असा आवाज येते. या गावाच्या भेंगेतच घालते.
राहू दे भेंगा. काशीला भाऊचा पंडित पोंगा.
कोण द्या?
या भाऊचा.
झोपलाय त्या, झोपू दे.
नाही झोप.
देऊ का मावशी बाईला आवाज?
दे आवाज.
अगं ये मावशी, अगं किती कैऱ्या मी कच्च्या कैऱ्या, तुम्ही पिकलेला आंबा, असा तोडा त्यांना घोटा घाटा यांना वाटा.
हा, बसून घ्या. हा. पाय बी दुखतात नाही का उभं राहायचं नाही.
ए, एक काम करू, आपण सोबत मावशी बाईला आवाज देऊ.
हा.
अगे मावशी!
ए, अगं दिवस काय किती म्हातारा घरात काय करत होती का?
अगं माझ्या घरात भांड म्हणायला कुत्रा नाही, शेण म्हणायला.
अगं आज दिवस बाजार.
गुरुवार. मोतीलाल पता.
मथुरेचा बाजार. सगळ्या मुलीची तयारी झाली, तुझी झाली तयारी?
अगं माझी तयारी होणार. काय करू बाया?
काय घेतलं?
घेतला आजी कैला.
काय?
एकदम लहान लहान पोरांचा आवडता माल.
कोणता माल?
गोड शेव लवड्या.
गोड शरोडे म्हण ना.
त्या दाखल्या पोरांना विचार, भाऊ काय खाऊ राहिला दादू? गोड शेव लवड्या, गोड शेव लवड्या, गोड शेव लवड्या.
मावशी, पहिला नंबर माझा.
पहिला नंबर तुझा हुशार गवळण. बाजारची तयारी झाली?
हो.
विकण्यासाठी माल काय घेतला?
मावशी, विकायला घेतलं ना.
काय?
दूध.
किती लिटर?
10-20 लिटर.
चांगले उतारा देते ना.
हो ग.
वाडा कुणाचा?
माझा.
गाया म्हशी कोणाच्या?
माझ्या.
दूध कोणाचं?
माझ काय? माझं माय काय करतो दूध, माझं गाय म्हशीचं दूध.
हा, पायात पैंजण.
श्रीखंड. पायात पैंजण. हातात बांगड्या.
हातात बांगड्या.
पोटाला लाली.
पोटाला लाली.
नाकात गम.
शेंबूड.
खाती का?
नको.
मोरणी.
मोरणी.
साडी बाय माझी.
हा, हा, माय बाय. तुला नवरा तर रोज नवीन नवीन साड्या बदलावत का?
हा.
काय तुला साडीनं नाव?
मावशी, माझ्या साडीचं नाव.
हा.
मावशी,
असं करू नको, तो जीवन रस्ता तरी पहिलं लावी. तेरा तेरा मस्त गुमसुम बटेले, कोणाच लक्ष नाही आप्पाकडे.
मावशी, माझ्या साडीचं नाव रसगुल्ला.
हा. मनी बी.
ओ मनी माय ओ.
तू साडी देखी राहिनी का बंद पडेल साखर कारखाना देखी राहिनी?
ए, तुझा कारखाना मी पाहू राहिली, साडीचा काढ पाहते. तुझ्या साडीचं नाव काय?
तुझ्या साडीचं नाव मनी बी.
रसगुल्ला. काय?
एकच कुल्ला.
बा.
नवीन कंपनी, नवीन डिझाईन.
मावशी, बाजारात कशी जाते?
मावशी जाते का तू?
मी साधे आणि सरळ.
हा हा. चला, दोन नंबर आया.
नमस्कार ग मावशीबाई.
नमस्कारला चमत्कार. दोन म्हशी एक वगैरे हेल्याचा काय समाचार?
काय बी काय बोलती ग?
अगं, तुझ्या म्हशीला हेल्याशिवाय शोभा नाही. विकण्यासाठी माल काय घेतला?
हे मावशी, मी आज काही साधा आणि सोपा माल घेतला.
साधा आणि सोपा?
हा.
का बरं साधा आणि सोपा?
असंच.
कोणता माल घेतला सांग बरं.
मावशे, मी विकायला घेतलं ताक.
हा हा.
माझं मन आहे पाक. तू ह्या टावेलवाल्या खाली जाऊन वाग, शॉलवाल्या खाली.
हो. तिथं जाऊन वाघ मारल्यावर आज जत्राचा दिवस आहे. मी नेमकी माल द्यायला खाली वाकीन, कापू इकडे तिकडे पाहिजे, धम्म आलाय, धम्म आलाय. एक एकराचं रान दोन एकराचं झालं समजायचं. अय, माल एकदम उत्कृष्ट आहे. शिंगार काय केला?
सिंगार ग.
हा, पायात पाहिलं, हातात बांगड्या, होटल झाली, डोळ्यात काजळ.
पायात पैंजण, हातात बांगड्या, होटाला लाली, डोळ्यात काजळ. बघ माझी साडी.
हा हा, माय काय साडी नाव येतो ना.
माझ्या साडीचं नाव मैंने प्यार क्यों किया.
हा, मनी बी तुले गरज होती म्हणून की.
काय? मावशे, बाजारी कशी जाते?
कशी?
साधे आणि सरळ.
चला.
ए, पुढे चला. एकीला विचारलं तेच, दोघींना विचारलं तेच. तू नेसला काय, खोसला काय, टोचला काय, स्वतःची बोंब पाडत चल बाजारी.
मी बी बाजारला यायला पाहिजे.
हा.
मी बी विकण्यासाठी काहीतरी घेऊ घेते ना.
घे.
विकायला घेते श्रीखंड, नेसले काशीखंड, गळ्यामध्ये बांधले हळकुंड, आतमध्ये नेसले अंडरपॅन्ट.
श्रीखंड, काशीखंड. मग तुझा ब्रह्मांड तूच पाय.
तुम्हाला दाखवू माझं ब्रह्मांड.
दिवसभर किती माथ्यावर आला. बाजारी जायचं का नाही?
जायचं दे आरोळी.
हा, चला.